नमस्कार. आता आपल्यासमोर एक निनाद मालनकर एक पेशंट आहे. हे त्यांची आई, हे त्यांचे वडील आणि पेशंट आहे निनाद मालनकर. अं, यांना साधारणतः जूनमध्ये भगंदराचा त्रास होता, अं, म्हणजे फोड येऊन फुटायची, त्यातनं पस वगैरे यायचं. आणि जस्ट आता आम्ही अं, याच्यावरती laser treatment केली. साधारणतः कुठल्या महिन्यामध्ये केली आपण?
ऑ- ऑगस्ट.
मागच्या महिन्यात.
ऑगस्ट, पण दोन महिने झाले.
हा, गणपतीच्या नंतरच.
हां, हो, गणपतीनंतर दोन महिन्यापूर्वी laser treatment केली. तर आता कसं आहे ते पेशंट तुम्हाला बोलतील. बोला मग.
गणपती नंतर म्हणजे त्याची म्हणजे त्याला त्रास होत होता आणि ताप येत होता, म्हणून ते आम्ही ह्या डॉक्टरांकडे आलो. त्यांनी आम्हाला एम आर वगैरे काढायला सांगितलं आणि एम आरमध्ये निघालं त्याला खूप जखम आतमध्ये आहे, खड्डा पडला आहे. आणि नंतर मग आम्ही सजेस्ट ऑपरेशन केलं आहे आणि आता थोडी म्हणजे बरे हो आहे थोडी.
हम्म.
नमस्कार. अ, माझा मुलगा निनाद याला पाईल्सचा त्रास होत होता जून महिन्यापासून. एक बाजू साईडला एक फोडी यायची, फुटायची, परत त्या त्रास होत होता. अचानक मग आम्हाला असं वाटलं की पाईल्सच्या डॉक्टरांना दाखवावं. तर एम एस डॉक्टर मिस्टर राव म्हणून आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो, त्याचे सजेशन घेतलं, तर त्यांनी आम्हाला त्याचं भगेंद्र आहे म्हणून झाला म्हणून सांगितलं. भगेंद्र तर त्यांच्याकडे ती ओपन सर्जरी ट्रीटमेंट आहे, ओपन सर्जरी करा करा सांगितलं. तर थोडी ती रिस्की होती, म्हणजे त्याचा त्याच्यानंतर एखाद्या वेळेस त्याचा कंट्रोल सोडू शकतो असं आम्ही ऐकत होतो. त्यामुळे आम्ही ते बघितलं. नंतर आम्ही डॉक्टर दीपक यांचे व्हिडिओज बघितले, म्हणजे ऑनलाईन ते सर्च केलं आणि त्यांचं नाव सुचलं आम्हाला आणि त्यांचे व्हिडिओ बघितले आम्ही. त्यांच्याकडे ते laser treatment म्हणून एक त्यांच्याकडे त्यांच्याकडे एक कार्य आहे, ते ते त्यांनी आम्हाला सजा असं आहे म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि त्यांच्याकडे गेलो. तर त्यांनी तसं ते केलं. आज आमचं एक दीड महिन्यापूर्वी एक दीड महिन्यापूर्वी त्यांनी ते लेझर ऑपरेशन आमचं केलं आणि आज आज आता सगळं संपूर्ण जखम पूर्णपणे भरलेली आहे. एक एक थोडं एक दोन एक दोन टक्के एखा एखादं जख थोडी अजून बाकी राहील, पण संपूर्ण अजूनपर्यंत ज्याच्यामध्ये त्यांचा कंट्रोल सुटलेला नाही, हा हे मेन आहे. कारण ते ते महत्त्वाचं होतं, कारण कुठल्याही ऑपरेशन, पाईल्सच्या ऑपरेशनमध्ये तुमचं ते कंट्रोल सुटणं न सुटणं हेच मोठं असतं. ते झालं आहे. आता बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहेत. म्हणजे आता माझ्या मते तरी डॉक्टरांना बाकीच्या सगळ्या सगळ्यांना कोणालाही आता काही करायचं झालंच तर ओपन सर्जरीपेक्षा तुमची laser treatment is best, हे मी तर सुचवेन.
आणि सर्वात महत्त्वाचं, मी नेहमी बोलतो की जर भगंदरामध्ये जेव्हा तुम्ही ओपन सर्जरी केली तेव्हा पेन खूप जास्त असतं. तर पेन संदर्भात आपण सुद्धा पेशंटला विचारूया की लेझर केल्यानंतर पेन किती होतं.
लेझर केल्यानंतर माझं आतमध्ये पेन एवढं होत नव्हतं, कारण की मी लेझर ऑपरेशन झाल्यानंतर त्या दिवसापासून थोडं थोडं बसायला वगैरे लागलेलो. As compare to open heart केलं असतं तर जास्त पेन झालं असतं.
आणि यामुळेच मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, जर तुम्हाला भगंदर जर असेल तर तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाहीये.
अ, मी यासाठी एक पुस्तक लिहिलेलं आहे बघा भगंदरावरती, नावच आहे बघा से नो टू सर्जरी. म्हणजे काय, जर तुम्हाला भगंदर आहे तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाही आहे, जर तुम्हाला फिस्टुला आहे तुम्हाला कापाकापी करायचं नाही आहे, जर तुम्हाला अशी जर तुम्हाला laser treatment करायची असेल, जर तुम्हाला भगंदर जर असेल तर तुम्ही मला कॉल करू शकतात nine eight two zero one two five four double zero या नंबरवरती. याशिवाय आता मी काय केलेलं आहे की प्रत्येक ऑल इंडियामध्ये Piles लेझरच्या सत्तर प्लस ब्रँचेस अवेलेबल आहे. म्हणजे प्रत्येक मोठ्या सिटीमध्ये मी माझ्या Piles लेझरच्या ब्रँचेस ओपन केलेल्या आहे. जर तुम्हाला काही असेल की मोशननंतर तुम्हाला पेन होत असेल, ब्लिडिंग होत असेल, सारखं सारखं ऑपरेशन करूनसुद्धा जर तुमचा मूळव्याध भगंदर हा बरा होत नसेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे nine eight two zero one two five four double zero.